Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. मुंबई येथे आँल ईंडिया कराटे स्पोर्ट्समध्ये शेळगावचे 17 विद्यार्थी champion. All India Karate Association championship Andheri Mumbai sports club स्पर्धा मुंबई येथे आयोजित केली होती. इंडिया कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये परंडा तालुक्यातील शेळगाव येथील 17 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. यापैकी 14 विद्यार्थ्यांना बेस्ट टीम अवॉर्ड विजेते, त्याचबरोबर सिल्वर मेडल विजेते मिळाले. यांचा फ्रेंड्स ग्रुप शेळगाव यांच्या वतीने जल्लोषमध्ये स्वागत व सन्मान करण्यात आला. यामध्ये पिंटू भैया दैन, परमेश्वर गुळवे, विजय शेवाळे, युवराज जगताप, योगेश देशमुख, रवींद्र जगताप, बजरंग दळवी, विलास दैन यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांचा व सरांचा सत्कार करण्यात आला. आंतरराष्ट्रीय शोटोकॉन कराटे यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या राष्ट्रीय कराटे चॅम्पियनशिपमध्ये संस्कार स्पोर्ट्स फाउंडेशन महाराष्ट्र, उस्मानाबाद जिल्ह्यातील शेळगाव येथील विद्यार्थ्यांनी गोल्ड, सिल्वर, ब्रांज मेडल पटकावून गौरवचिन्ह व प्रशस्तीपत्र आपल्या नावी केले. यामध्ये 10 ते 12 वयोगटामध्ये 1 जगताप शंभूराजे गोल्ड व ब्रांज, 2 दळवी उन्मेष गोल्ड व bronze, Shewale Krishna silver bronze, Gaikwad Soham silver, Gaikwad Rohan bronze, Tavate Krishna 2 silver, Hurkude Adarsh silver, Jagtap Rohan 2 silver, Muluk Vrishabh bronze व गोल्ड, अमर खरसडे ब्रांज व सिल्वर व 13 ते 15 वयोगटात धेंडे गणेश ब्रांज, शिंदे वैभव ब्रांज, लगस ओम silver, Kangle Avinash bronze, Shewale Prithviraj bronze silver, Kate Shubham gold, Shewale Akash gold 18, Shewale Hariom 2 gold. वरील प्रमाणे मेडल मिळवण्यासाठी व या स्पर्धेमध्ये सहभाग घेण्यासाठी खूप शर्थीचे प्रयत्न आणि कष्ट तसेच कठीण परिश्रम या विद्यार्थ्यांनी घेतले. सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन सेन्साई शिवक्षत्रिय विनोद बी बालगुडे सर यांचे लाभले. Vishwa 24 News जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
लाज आहात तुम्ही. अरे, गर्व बाळगा मराठी असल्याचा गर्व.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.